नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात होणार आहे रेकॉर्ड तोड बदल. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात होणार आहे रेकॉर्ड तोड बदल. पण असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात होणार आहे रेकॉर्ड तोड बदल आणि या बदलामध्ये अखेर इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? जर आपल्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. म्हणून व्हिडिओ महत्त्वाचा आहे, आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पुढे आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसणार आहे रेकॉर्ड तोड बदल. पण असं काय घडलंय व असं काय घडणार आहे की ज्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसणार आहे रेकॉर्ड तोड बदल आणि या बदलामध्ये इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव हा वाढताना दिसणार आहे का मग घटताना दिसणार आहे? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात इथं अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार चारशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान. मागच्या आठ पंधरा दिवसाचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव हा तेजीत दिसतोय. पण सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे प्रचंड बदल घडवून आणणारी एक अपडेट आपल्या हाती लागली आहे, ज्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात आता रेकॉर्ड तोड बदल हा होऊ शकतो. मग ही अपडेट काय आहे व याचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती कसा होऊ शकतो, चला जाणून घेऊया. सर्वात प्रथम हे जाणून घ्या की ही अपडेट कुठून आली. तर ही अपडेट आपल्या पावन मायभूमीतून म्हणजे महाराष्ट्रातून आली आहे. तुम्हाला माहीत असेल की भारतामध्ये सर्वात जास्त सोयाबीनचं उत्पादन अनुक्रमे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यात होते. या दोन राज्यामध्ये सोयाबीनच्या एकूण उत्पादनापैकी पंच्याऐंशी टक्के उत्पादन हे होते. मग मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र किती महत्त्वाचे तुमच्या लक्षात आलं. तर महाराष्ट्रातून एक लेटेस्ट अपडेट अशी आली की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे प्रचंड बदल होणार. हे अपडेट प्रथम समजून घ्या. तर बघा मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये सोयाबीन हमीभाव खरेदीनं या ठिकाणी सुरू आहे. मग हमीभावानं जे सोयाबीन खरेदी केल्या जाते त्याची जी मुदत होती ती एकतीस डिसेंबरपर्यंत होती आणि याला आता मुदतवाढ देण्यात आली आहे. शिवाय लवकरात लवकर व जास्तीत जास्त सोयाबीनची खरेदी व्हावी म्हणून या ठिकाणी आणखीन खूप साऱ्या केंद्रांना मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. आता हमीभावानं सोयाबीन खरेदीची जी नवीन मुदतवाढ झाल्यानंतर तारीख आली ती तारीख आहे एकतीस जानेवारी. म्हणजे इथून एकतीस जानेवारीपर्यंत आणखीन आपल्या महाराष्ट्रामध्ये हमीभावानं सोयाबीन खरेदी सुरू राहणार आहे आणि सोयाबीन खरेदीसाठी जी केंद्राची मर्यादा होती ती आता वाढवली. याच्यामुळं काय होणार की आता हमीभावापेक्षा खुल्या बाजारात सोयाबीनचा दर कमी आहे म्हणून जास्तीत जास्त कास्तकार बांधव काय करणार या ठिकाणी हमीभावानं सोयाबीन या ठिकाणी विक्री करणार. आणि अशा परिस्थितीमध्ये बघा काय होणार आहे, तर इथून पुढे व्यापारी, सरकार आणि त्याचबरोबर ऑइल मिल ट्रेडर यांच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात सोयाबीनच्या खरेदीसाठी स्पर्धा निर्माण होणार आहे. शिवाय मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना असल्यामुळे तिथेही सोयाबीन मिळत नाहीये. म्हणजे भारतातील सर्वात महत्त्वाच्या दोन राज्यामध्ये एवढी जास्त कॉम्पिटिशन निर्माण होणार आहे की ज्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा इथून पुढे रेकॉर्ड तोड तेजी दाखवणार आहे. या तेजीत सोयाबीनचा भाव लवकरच पाच हजार व तदनंतर साडेपाच हजाराला गवसणी घालताना दिसणार आहे. मी तर याही पुढे जाऊन म्हणेल की यंदाच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये पावसाळ्यात सोयाबीनचा बाजारभाव हा सात हजाराला सुद्धा गवसणी घालू शकतो.
तर ही आहे सध्याची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की महाराष्ट्रात सोयाबीन खरेदीला मिळाली आहे मुदतवाढ, ज्यामुळे लवकरच सोयाबीनचा भाव सुरुवातीला पाच हजार व त्यानंतर साडेपाच हजारला गवसणी घालताना दिसू शकतो. विक्रीचं म्हणाल तर मला वाटतंय आपण आता विचार करून विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण खुल्या बाजारात सोयाबीनचा भाव पंधरा जानेवारीनंतर हमीभावाच्या जवळपास पोहोचणार आहे. त्यामुळं आपल्याला काय परवडते ते बघा, त्यानुसार विक्रीचं नियोजन करा. पण जून महिन्यात सोयाबीन सहा हजाराच्या वर जाणार याबद्दल साशंकता नाही. विचार करून विक्रीचा निर्णय घ्या, एवढीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.